यंदाच्या 2025च्या SATPUR शिवजन्मोत्सव समितीच्या अध्यक्षपदी जीवन रायते तर कार्याध्यक्षपदी ॲडव्होकेट दीक्षा लोंढे यांची निवड करण्यात आली आहे. तर महिला उपाध्यक्षपदी रोहिणी जोशी तर पुरुष उपाध्यक्षपदी पंकज निकम यांची देखील निवड करण्यात आली आहे. तर यंदाच्या 2025च्या SATPUR शिवजन्मोत्सव समितीच्या सचिवपदी यशवंत पवार आणि सहसचिवपदी नवनाथ शिंदे तर खजिनदारपदी महेश तुपे, सरचिटणीसपदी किरण बडे, सहखजिनदारपदी प्रवीण नागरे यांची निवड करण्यात आली आहे. तर यंदाच्या SATPUR शिवजन्मोत्सव समितीच्या प्रसिद्धी प्रमुखपदी पत्रकार योगेश घुगे यांची निवड करण्यात आली आहे. दरम्यान SATPUR शिवजन्मोत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांची निवड होताच त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव देखील सातपूरकरांकडून करण्यात येत आहे. SHIVSENA चे दिवंगत नेते अशोक गवळी यांच्या राहत्या घरी लोकेश गवळी यांच्या वतीने आज SATPUR शिवजन्मोत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. त्यांच्या राहत्या घरी हा सत्कार संपन्न झाला. दरम्यान या सत्कार समारंभाप्रसंगी SATPUR शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष आणि कार्याध्यक्ष यांनी आपली प्रतिक्रिया ATAL न्यूजकडे व्यक्त केली आहे.
लोकेश बाळा गवळी यांनी आज सर्व समितीचा सत्कार या ठिकाणी ठेवला. तर हा SATPUR शिवजन्मोत्सव संपूर्ण SATPUR विभागाचा आहे, परंतु मी एक कॉलनीतला रहिवासी आणि कॉलनीतल्या रहिवाशाला कॉलनीत पहिला प्रथम मान मिळाला. त्यामुळे मी लोकेश बाळा गवळी व त्यांचे सर्व आभार मानतो. कॉलनीमध्ये हा पहिल्या सत्काराचा मान हा दिला व सर्व समितीच्या वतीने मी सर्व SATPUR कॉलनीवासियांना आवाहन करतो की आपण सगळ्यात जास्तीत जास्त सभासद या ठिकाणी आपण व्हावं.
महोत्सव समिती 2025च्या पूर्ण कमिटी मेंबर्स, त्याचप्रमाणे या समितीचे नवीन नवनिर्वाचित सदस्यांना आज लोकेश भाऊ गवळी यांनी या ठिकाणी बोलवून जो मान सन्मान दिला त्याबद्दल मी भाऊंचे आभार मानते व इथेच सत्कार करूनच संपत नाही, तर त्यांनी लोकांना घेऊन आणि जाणता राजा मैदानात शिवजयंती उत्सवासाठी मोठ्या संख्येने यावं अशी मी त्यांना विनंती करते. थांबते. धन्यवाद.
दरम्यान या सर्व सत्कार समारंभाचं ज्यांनी आयोजन केलं होतं लोकेश गवळी यांनी देखील आभार मानले आहे.
शिवजन्मोत्सवच्या सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना आज या छोट्या खानी घरगुती सत्कारासाठी आज इथं बोलवलं, म्हणजे एक तासापूर्वी फोन केला ना, आज सगळे इथे मिनिटात सगळे आले, त्याबद्दल मी प्रथम सगळ्या पदाधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि धन्यवाद. आणि आपले सर्वच कोर कमिटी किंवा सर्व शिवजन्मोत्सवचे सर्व सदस्य, सगळे कार्यकर्ते आज इथे आले, त्यांचं मी मनापासून आभार मानतो. दरवर्षी हा कार्यक्रम एकदम असा आगळावेगळा कार्यक्रम असतो आणि ह्या वर्षी त्याच्यात अजून भर पडेल अशी मी 100% अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपण सर्व आले, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आभार मानतो आणि थांबतो.
दरम्यान SATPUR शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने यंदाच्या वर्षी अनेक सामाजिक उपक्रम राबवणार असल्याचे देखील पदाधिकाऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. तुषार ठेपले, ATAL NEWS, SATPUR.